तर कुठं घेऊन चाललायस?
आता आम्ही गार्डन मध्ये जात आहे.
रॉक गार्डनला चाललोय.
हा, काय करायचंय तिथं?
रॉक गार्डनला. तिथे आम्ही रील्स काढणार, फोटोज काढणार.
हा,
साठी मी एक बॉल.
मग गार्डन मध्ये तुमच्या खायला काय भेटतंय की नाही?
पप्पा आणि मी भेटते ना, वडापाव भेटतो, अरुण पाणीची बॉटल भेटतो, खूप सारं सारं म्हणजे वडापावच.
हा, खूप सारं भेट. वडापाव एकच भेटतं.
हा, वडापाव, भजीपाव, समोसा.
हा, ब- समोसा. कुठल्या शाळेत आहेस तू?
ह्या तिथे दिसते ना ही ही
हे जी समोर शाळा आहे ना, मुंबई, नवी Mumbai महानगरपालिका
ही N M M C N M M C ninety
बाबाची.
आणि R F
three C B S E आणि माझी डीएव्ही आहे.
तिकडे आहे का? हा, हे असं आहे. तर अ, भाऊजी आमच्यासाठी लवकर आले तर आम्ही चाललोय. थोड्या वेळच आहे तरी बरंच एका दिवसामध्येच पाच सहा व्हिडिओ आमचे होतील असं वाटायला लागले. पण सुटसुटीत आहे हा एरिया. मी बेलापूरला, सानपाडाला ते आले. हे सकाळी मी इतकी रश्मी कन्फ्युज झाले. तो काय लिहिलेला, अं, म्हणजे पुढे लिहिलं होतं ना, हा, शिवड धारावी.
सीवूड धारावी.
मी उतरला ट्रेन मध्ये विचारले त्यांना, तर उतरल्यावर मी म्हणले यार हिला विचारले हे काय का, बोलते नाही ते स्टेशन आहे. म्हणजे आपण कन्फ्युज होऊ शकतो, गावाकडचे आहे आणि एरिया खूप नवी मुंबई पूर्ण प्लॅ प्लॅन केलेलं सिटी आहे, त्यामुळे सुटसुटीत आहे.
हा, सुटसुटीत आहे, सुटसुटीत आहे आणि स्वच्छ शहर आहे, स्वच्छ.
गाड्या स्वच्छ आहे आणि मेन गाड्यांना पार्किंग नाहीये कुठंच. अख्ख्या दोन्ही बाजूने अशा गाड्या लावल्या तिकडून तिकडून. मी म्हणजे तुम्हाला फक्त कारच दिसतात सगळीकडे. म्हणजे हे रेग्युलर असंच लावतात.
सगळीकडे ते असंच असतं रोजचं, जागा नाही,
असंच असंच असतं रोज.
ओके, पण हा गव्हर्नमेंट कडून अलाउड आहे?
सोसायटीत जागा नसते. नाही नाही नाही, असंच आहे. रोड मोठे आहेत म्हणून लावतात.
ओके, हा रोड मेन रोड मोठे आहेत आणि बिल्डिंगच्या खाली
रोड मोठे आहेत ना इकडे.
हा, मग जागा नाही.
कदाचित तेव्हा जेव्हा बिल्डिंग सुरुवातीला केलं असेल तेव्हा वाटलं असेल कोणाकडे कार नसतात, तेव्हा कार नसायची पण हो.
हा, तेव्हा नव्हत्या गाड्या ना, नव्हत्या पण तेव्हा.
हा, आता घरोघरी आहेत.
हम्म मग आता सगळ्या काय म्हणजे त्यावेळेस बाईक कॉमन असायची, आता कार कॉमन झाले.
हा, मोटरसायकल कार नसायच्याच म्हणजे.
पण सुटसुटीत आहे, वातावरण खूप छान आहे, पोल्युशन बिलकुल नाही आहे, स्वच्छता भरपूर आणि निवांत वाटतंय असं, बिलकुल कंटाळा नाही आला.
आणि झाडे, हा, झाडी खूप आहे, स्वच्छता आहे.
म्हणजे थंड वाटतो.
गावासारखं काय वाटतं ग?
आता दोन नंबरला सिटी आली नवी मुंबई.
हो.
हा नाही नाही ते आहेच ते
क्लीन
स्वच्छतेच्या बाबतीत हा
स्वच्छ आणि
क्लिनिंग मध्ये.
स्वच्छता.
ते चांगलं आहे, कुठंच असं घाण वाटत नाहीये.
नाही नाही नाही, सगळं सुटसुटीत जिकडं तिकडं.
आणि आधी सांगायचे बरेच जण की ह्या साईडला मी यायला नाही म्हणायचो, त्यावेळेस किती जण म्हणायचे जागा घ्या, घेतलो नाही.
<laughs>
आणि आता काय किमती आहेत बापरे, पूर्ण प्लॅन सिटी आहे ना, ते उलट चांगलं आहे की एवढं प्लॅन करू.
हा, आपल्या आणि नवी मुंबईत ट्रॅफिक कुठं होत नाही, कुठंच नाही होत.
नाही नाही ट्रॉफिक कुठंच लागत नाही असं. हा हा कुठंच नाही होत. आणि सगळ्या ठिकाणी हा म्हणजे रस्ते म्हणजे ते प्लॅन केलंय म्हणून ते तेवढं चांगलं आहे.
कारण रस्ते पर्याय रस्ते खूप आहेत इथं. इथं ट्रॅफिक झालं तिकडं, इकडे झालं तर तिकडे, म्हणजे असं. हा.
मॉलच्या बाजूला या. <laughs> ताई पण तशीच आणि रश्मी पण तशीच.
<laughs>
हे बघा इतका छान सुंदर व्ह्यू दिसतो इथून बघायला, तर छान वाटायला लागलं एकदम.
मस्त आहे.
आणि मॉल येणारच आहे, तुम्ही बघू शकता.
तेव्हा हे जे स्टेशन इकडे जे मॉल आहे ना तो, हा
हा हा वाला. अगं मला काय वाटलं मॉल बाहेर
हा हे हे आहे मॉल.
हे बघ हे.
आहे, मॉल स्टेशनच्या आतच आहे.
हाच हाच हेच आहे स्टेशनच मॉल आहे ते.
हा स्टेशनच्या आतच आहे ते.
हा
मॉल म्हणजे ते स्टेशन.
स्टेशन
मी ते, ते बोलतात इधर ये इधर ये, मग बाहेर आला.
<laughs>
त्यानंतर इथं मला वाटतं इथूनच कुठून तर रिक्षा पकडले.
हे आहे मॉल.
मग त्या साईडनं बाहेर.
हा त्या आणि बिलकुल अशी गर्दी नाहीये, बिलकुल असं
त्या साईडला
आम्ही
हे
नाही नाही,
इथून गेलेलो मूवी
नाही वाटत. म्हणजे
हेच हेच सगळं मॉल.
बघायला, ह्या रूममध्ये गेलो.
ट्रॉफिक हे किती मोठमोठे टावर आहेत, किती कितीचे आहे ते बाबा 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 बाबा.
खूप मोठी आहे तिकडे सगळं.
त्या साईडला तुम्ही बघा मुंबई कशी दिसते ते, नवी मुंबई.
नवी मुंबई.
हा
पॅगोडा आहे पाचशे किलो.
नवी का
हा
बघा ते तिकडे गोल दिसतो का ते
नवी मुंबई का बोलतो सांगू कारण की ते नवीन आहे.
तो आला का?
Golden golden.
Golden गोल्डन पॅलेस
हा
गोल्डन पॅलेस पण आहे.
नाही खूप. म्हणजे हा पूर्ण सगळा एरिया जो नवी मुंबईचा तो असाच आहे, म्हणजे कुठेही गेला ना शक्यतो ओळखू येत नाही.
हा, नाही नाही, सगळे सेमच आहे ते.
म्हणजे हा रोड स्ट्रक्चर, रोडच्या बाजूचं काम निवांत वाटतंय.
आणि घरं पण सिडकोचेच आहेत ना बऱ्यापैकी असे बांधलेले पहिले, एकाच टाईपचे घर आहेत सगळे.
मग हा जास्त करून सगळे सिडकोचेच आहेत, सगळे एकसारखेच बिल्डिंग एकसारखेच, फक्त सेक्टर मुळे लक्षात येत आहे सगळं असं.
<laughs> हा, सेक्टर आहे तिथे.
नाही खूप छान, म्हणजे निवांत वाटतंय असं.
तर मस्त आहे.
त्यामुळे लोक आता ओढ इकडे आहे आणि तुफान रेट आहेत जागेचे नाव
नवी मुंबईला आता खूप म्हणजे झालं.
हो हो रेट खूप जास्त.
लय लय खूप आहे तिथे.
खूप. कारण बऱ्याच माझ्या मैत्रिणी आहेत ना, त्या बोलतात त्या साईडला आधी कोणी जाय, म्हणजे त्यांच्या लहानपणी आमच्या वयाच्या पन्नास वर्षापूर्वी म्हणजे हे घनदाट जंगल होत असं.
हा हा, काय नव्हतं इथे, गाव होते, गाव होते ना हे नेरूळ गाव होतं, ते बेलापूर गाव होतं, छोटे छोटे गाव होते.
हा छोटे छोटे छोटेसे ते पण. हा ते पण बरं झालं मुंबई सोडून इकडं सगळं डेव्हलप केलंय तर लोकांना सगळ्या गोष्टी करू शकले इकडं.
सर्व सर्व हे बघा ना, जिकडं तिकडं तुम्हाला असं मस्त दिसणार तुम्हाला.
आणि ते पण नाही गार्डनिंग हे ते
हा, रंगरंगोटी.
आपण काय बाहेरच्या देशाला बघायला जातो, आपलं हे बघितलं तरी खरंच सांगते इव्हन.
बाहेरचे आपल्याकडे येतात बघायला.
हा आणि बोलतात ना आपल्या जवळ असलेल्या त्या गोष्टीची किंमत नसते असं म्हणल्यासारखं आहे.
हा हा
इव्हन मुंबईमध्ये मेन मुंबईमध्ये जे बांधकाम आहे, जे बरेच असे जुने जे आहेत ते आता बघायला पण भेटणार नाही.
हा, ते जुने आहेत ते शंभर वर्षापूर्वी,
ऍक्च्युली ते बघण्यासारखे आहेत ते सुद्धा.
ते शंभर वर्षापूर्वीचे आहेत ते सगळे ते.
हा आणि इतकं वाढेल त्यांनाही वाटलं नसेल, पण ही सिटी व्यवस्थित असं इकडे. हे बघा इकडे कार बघा, कार सगळ्या प्रकारचे कार दिसतात सगळीकडे, पार्किंग पार्किंग.
हा. सगळीकडं सगळीकडं पार्किंग आहे.
आणि इथं गार्डन मध्ये खेळण्याचा हा स्पोर्ट्सचं ग्राउंड, आणि ते पण मोठं आहे.
हे स्पोर्ट्सचं ग्राउंड आहे इकडे खेळायला.
आता स्पोर्ट्स करतो तू?
नाही,
नाही? मग काय आवडतं तुला?
मला माझी हॉबी ड्रॉइंग आहे.
हां, ड्रॉइंग आहे. आणि दुसरं
ब- बाकी काय असं म्हणजे खेळण्या बस.
ते बॉल घेऊन खेळतोय कंटिन्यू. मग
माहित नाही पण हे आले पाच वाजता.
हा म्हणजे वेळ मिळाला,
हा वेळ मिळाला की चला शूट करायचंय म्हणून, कारण की मी मगाशी बोलली गार्डन मध्ये छान आले आता फोटो म्हणून. तर आता अगदी पावणे सहा झालेले आहेत, फक्त पंधरा ते वीस मिनिटात आम्ही आता शूट करून घेतो, अं, जेणेकरून थोड्या रील शूट होतील. आणि गार्डन मध्ये कसं अं, मागचं जे बॅकग्राऊंड असतं तर ते छान दिसतं. आणि आम्ही आलोय आता रॉक गार्डन मध्ये.
हो, Rock Garden is the best in Navi Mumbai.
best आहे.
तो सांगतोय छान माहिती.
हो, तो छान सांगत असतो. सो आता आलोय आम्ही, पोचलोय, अं, जातो आणि मग रील तिथे शूट करतो.
Rock Garden is the best.
आणि प्लॅनिंग सग हा सगळे <laughs> व्हिडिओ छान शूट व्हायला लागलेत.
विदाउट प्लॅनिंग आहे, अजिबात प्लॅनिंग नाही. हो, सगळे योग असे जुळून येतात,
Rock Garden is the best
हा,
होय ना, योग जुळून येतात आपले, बरोबर.
garden in the Navi Mumbai.
रश्मीला वाटलं असेल काल पण येतो बोलले, त्यांची काय खात्री नाही आज पण. <laughs>
मला मी म्हटलं ताईंचं जोपर्यंत निघत नाहीत ना बसमध्ये तोपर्यंत खरं नाही म्हटलं ताईंचं.
Phone येतोय. पप्पा, तुमचा नाही येतोय.
तुमचा नाहीये, तुमचा नाहीये.
हा, ही सांगते सांग. हे आहे गार्डन, रॉक गार्डन, आणि खूप छान आहे असं.
रॉक गार्डन
इकडून तुम्ही पाहिलं तर. ए तू इथं कधी फोटोशूट केलेस?
केलं.
नाही, म्हणजे इथेच नाही का ते रील वगैरे शूट केलं.
ओके, हा ह्याचा खरंच खूप छान आहे, म्हणजे पाहण्यासारखं आहे. कि, किती मोठं आहे का?
मोठं आहे खूप.
खूप मोठं आहे तिथे पुढे.
अरे बापरे. चला आता आम्ही जातोय, योगायोगाने हा गार्डन बघायला भेटतोय. मस्त आहे गार्डन असं आणि खूप छान मेंटेन केलं.
हा, सिडकोचं सिडकोचं रॉक गार्डन.
सिडकोच आहे का हे गार्डन? हां, रॉक गार्डन. आणि साईडला बिल्डिंगी आहेत आणि इथं शूट घेणं मोठे मोठे.
हे काय मोठे मोठे दगड.
आणि किती ह्याला तिकीट? पाच रुपये ना?
तिकीट पाच रुपये नगरपालिकेचं सिडकोचं.
हां, ह्या साईडला भरपूर मोठं दिसतंय खेळायला ते. ए पिलू, तू येतोस कधी इथे? अथर्व
हा,
मग आम्ही येत असतो कधी मध्ये.
येत असतोस तू?
येत असतो.
त्याला फिक्सच आहे
हे तिथे तिथे
<laughs> हा
तिथे खेळायचं असं.
नाही खेळाय.
हां, ठेवायला ह्या काय इकडे मेन अंधार पडायच्या आधी, हां के अंधार पडायच्या आधी एक दोन रील घेतोय, कारण अंधार पडले की ते दिसणार नाही.
हा, इकडे आहे त्यांना खेळायला, इकडे आहे पोरांना. हा.
रश्मीला असं खाली बसवलंय, फोटोशूट करतोय. भाऊजीसोबतचा पण घेतलाय शॉर्ट व्हिडिओमध्ये, तुम्ही पाहतील खूप सुंदर. अंधार पडायच्या आधी घ्यायचा होता, छोटीचा पण घेतलाय, तिचा पण घेतलाय आणि मस्त दिसते असं लांबून पण बघितल्यानंतर. तेव्हा हे ही लेक तिची फोटो काढते, मी काढते, तिला पाहिजे तसं आम्ही भावली केलंय, खेळणीच केलंय तिला, पण मस्त यायला लागलेत म्हणजे फोटो असे एकदम फोटोशूट सारखाच गार्डन आहे. मच्छर चावा लागलेत म्हणजे पटपट आपण शूट घेऊया. आणि तिकडे अथर्व आणि भाऊजी खेळतायत. फोटो कसे वाटले का?
फोटो खूप छान आले, खूपच छान.
हां, <laughs> नाही नाही, मी तिला काढलं आणि पटकन दाखवलं.
मी आता बघितलं,
माझ्यासोबत एक रील काढणार आहे, मग त्यानंतर आम्ही निवांत गार्डन बघतो. विदाऊट प्लॅनिंग इतकं छान सगळं शूट व्हायला लागले, खूप छान वाटायला लागले. तुला कसं वाटतंय? <laughs> मस्त वाटतंय तिला. ती थकले का हे पण विचारत नाहीये मी.
अजिबात नाही.
<laughs> नाही चालेल, नाही थकलेली नाही आहे.
अजिबात नाहीये, मी बिलकुल थकली नाहीये. म्हणजे मी पण खूप एक्सायटेड होती की फोटोशूट
आणि की म्हणजे जसं की शूटवाला करतो ना तसं आमचं प्र म्हणजे होतं एक नॅचरल, आता ती सवय झाली.
हा हा तसंच होतंय म्हणून. हा, त्यामुळे
फ्रीमध्ये सगळं मिळतं, करून घे बाई.
<laughs> खूप खूप छान, खूप छान.
<laughs> कसे वाटलं शूट आणि फोटो? ती बघितल्यापासून विचारते कुठला कॅमेरा आहे आणि काय आहे, मलाही माहिती नाही, पण क्लॅरिटी हां तो क्लिअर आहे आणि फोटो खूप छान आले, तुम्हाला थंबनेलमध्ये दिसलेत.
<chuckles> कॅमेरा एकदम क्लिअर आहे, म्हणजे ताईंचा जो कॅमेरा आहे ना एकदम असा हा क्लिअर आहे आणि फोटो खूप छान येतात.
Hello guys.
Hello guys म्हणायला आलाय दादू.
हा म, फक्त बॉल फेकतोय, जे फोटोमध्ये तरी येत नाहीये. हां, त्याला खेळायचंय, त्याला थोडासा राग पण येतोय की ह्या फक्त रीलच करतायत, पण खरंच खूप
हा, म्हणजे त्याला त्याला नाहीये ऍक्च्युली. नेक्स्ट टाइम जेव्हा त्याला त्याला आणेल ना.
<laughs> करून येऊ. पण खरंच अप्रतिम गार्डन आहे, खूप सुंदर मेंटेन केलेलं आहे.
<laughs> हो, छान आहे
पाच रुपयेच तिकीट आहे पण खूप छान आहे. आणि मेन फोटोशूट खूप छान झाला.
फोटोशूट. ऍक्च्युली अजून एक उलव्याचं गार्डन आहे, ते तर तुम्ही बघून एकदम शॉक व्हाल, पण ते हा लांब आहे ते.
ते भाऊजी म्हणत होते पण खूप लांब पडतं. नाही नाही, जाऊ ना जाऊ ना, आमच्याही कॉलनीत गार्डन खूप छान आहे, पण अ, जिथं राहतो ना तिथं एवढं वाटत नाही आता, म्हणजे मेंटेन केलं आणि भरपूर गर्दी दिसतंय.
हो, धीरो धीरो. हा,
ॲक्च्युली आल्यासारखं सगळं व्यवस्थित झालं. सकाळी दहापासून मला वाटतं किती वाजले ग?
सकाळी सहा पासून म्हणा, सहा पासून निघालाय तुम्ही घरातून.
मी सहापासून <laughs> निघाले, सहा वाजलेत, पण खूप छान आहे गार्डन इकडं सगळं मेंटेन केलंय. आणि मेन भाऊजी खूप हौशी आहेत, म्हणजे बिचाऱ्यांनी तेवढं ते आणि आम्हाला सगळं सा पानं नाही आहेत आणि ते इतकं छान गायडन्स करतात, तिकडचं घ्या तिकडचं घ्या, म्हणजे आम्हाला वेळ कमी पडतोय.
ते ते झाड घ्या म्हणते. पानं नाहीये, पानं
हे बघा, नाही म्हणजे पटकन सांगतात हा इकडे आहे तो तिकडे आहे असं म्हणून.
एक
रोजची एवढी गर्दी असते?
एवढे असते रोज असतात.
असते इकडे गर्दी, ह्याच्यापेक्षा जास्त असते.
असतेच का?
आज मंडे आहे ना उद्या.
संडेला खूप असतं.
झालं, पैसे वसूल झाले साडीचे.
संडेला खूप असतं.
आ वसूल.
पैसे वसूल, पैसे वसूल एकदम.
<laughs> ऐ ग.
फोटोशूट केलंय आम्ही, कारण की आले आले लगेच पंधराच मिनिटात अंधार पडला.
हा, ला- तो आधीच ठरलं होतं की साडेसहा
हा, त्यामुळे ना हो हो,
कुठे बघायचं?
पर्यंत अंधार पडेल.
ह्या व्हिडिओ मध्ये की ह्या व्हिडिओ मध्ये?
कारण की
दोन्हीकडे बघा, कुठेही बघा, आमच्या दोघींचे व्हिडिओ लोकांनी बघितलं पाहिजे असं सांगा, बाकी काय नाही.
<laughs>
दोन्ही दोन्ही व्हिडिओ चालू आहेत.
हा चालू आहेत, कारण ते कारण अंधार पडायच्या आधी आलो, एक
हो, कारण मी
हा, तरी लाईट
उजेडामध्ये वेगळं पडतं.
हा
लागली, चांगला आहे आता.
नाही, हा लाईट लागली तिकडं आणि खूप छान गार्डन आहे.
ब्लॉग मध्ये
हे सगळ्या एरियामध्ये असतील ना सिडकोचे गार्डन असे?
थोडं थोडं जितक्या आम्ही शूट केलेलं आहे, जितकं
हा, बरेच आहेत, बरं प्रत्येक ठिकाणी आहेत.
हां, आणि लाइटिंग पण छान आहे आणि मेंटेन पण खूप
शूट केलंय
ते परत मुलांना खेळायला आहे, सर्व आहे
छान केलंय.
खूप खूपच जास्त मच्छर आहेत
खूप सारे मच्छर आहेत.
तिथे.
त्यामुळे.
हां,
बरेच येतात असे.
हा,
नाही ते शूटसाठी तर खूप छान आहे. असं अलाउड आहे ना शूटचं, असं काय
हो हो हो,
हो
प्रॉब्लेम नाही ना? ओके, ते एक बरं आहे, नाही तर बऱ्याच ठिकाणी अलाउड नसतं.
अलाउड आहे.
ॲक्च्युली हे झाड पानं नाही आहेत पण दिसतंय छान असं बघितल्यानंतर इकडचं येऊन. हे लाइटिंग भरपूर आहे. एवढं मेंटेनन्स करणं म्हणजे खूप अ, कठीण आहे, क- म्हणजे मॅनेज करतात सगळं.
हा,
आणि ते बघा त्या साईडला किती खेळतात. ए वडापाव कुठे आहे तुझा?
वडापाव आज दिसत नाही ते बाहेरच आता.
नाही,
बाहेरच गार्डन मध्ये काहीच नाही. तू बोललास इथं.
मी तुम्हाला सांगतो.
हां थांबा सांगतो.
तिथे तिथे होता आधी, पण आता नाही ते.
हां ओके ओके, नको आता तुझ्या पाठीमागे नाही, जाताना खातो मी त्याला तसेच विचारते, पण खूप छान वाटतंय.
आता नाही
हे सगळ्या प्रकारचे झाड आहेत ना इथे?
चिखल आहे, चिखल आहे. हा, वेगवेगळे आहेत
दादू तिकडे नको जाऊ, चिखल आहे.
हां, कारण हे ह्याचं वाटतंय का ग जांभळाचं?
असे, म्हणजे वेगवेगळे.
नाही.
नाही नाही नाही,
शोच आहेत सगळे, पण पानं पाहिल्यानंतर तसे वाटतात.
हो,
हे लाल पानाचं एक आहे बघा, हे पान आहे काय, फुल नाही त्याचं.
ओके. हां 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 हे हा पानं आहेत त्याचे असे.
पान आहे
बरं, त्याचं फुल वेगळं असतं ना.
आणि याचं फुल वेगळं आहे छोटं.
हा.
हां, फुल छोटंसं आहे, पानं आहेत ते ग्रीनच्या वरती रेड आहेत ते
छोटं फुल होणार.
ती तुझ्या तोडलंय.
दिसतं. हां, ते मध्ये मध्येच कुठं तरी दिसायला लागलाय.
सॉरी.
हा, हे सोडलेले आहे कोणी कोणी.
जा, तुझं झाला व्यवस्थित सांग की,
हो. सांग ना.
काय
म्हणजे तुझं जो शूट होता, तुझं जे
म्हणजे तुला आवडलं का हे सगळं?
इथे येऊन शूट केलं बिना प्लॅनिंगचं, पप्पामुळे आपणाला जमलं, कसं वाटतं?
<laughs> वेळ काढून आलो आणि खूप दोघींना खूप एकदम मस्त छान साड्या आहेत दोघींना,
खूप चांगलं वाटतं. मी नाही दिसत आहे खाली
म्हणजे हिचा ड्रेस
नऊवारी साडी.
खाली.
आणि साडी.
हा.
आणि भाऊजींना thank you, कारण वेळात वेळ काढून आलेत आणि असं बायकोंना सपोर्ट करणार असतील तर काही केलं तरी चालतं.
<laughs> नेहमीच नेहमीच्याच असं वेळात वेळ असतो आमचा.
म्हणजे नाही नाही आम्ही त्यांना विचारलो पण नाही, कारण पोलीस ड्युटी
हो, नाही
अरे
खातं कसं असतं.
नाही.
तू पण ब्लॉग काढ तुझ्या.
रश्मी पण काय बोलली नाही, फक्त गार्डनला जायचं म्हटल्यावर भाऊजींचा फोन, एवढी रश्मी खुश, चला आपण जाऊ, म्हणजे भाऊजी
<laughs>
म्हणजे ते अनबिलिव्हेबल होतं.
वेळ काढून
अच्छा, कॉल आला त्यांचा, मला मला वाटलं पण नव्हतं की त्यांचा कॉल येईल आणि मग ते स्वतःच बोलले की चला जाऊया
मीच केलं होतं प्लॅन की गार्डन मध्ये जायचं.
चला म्हणून. तर
म्हणून, असं झालं ते.
आणि मस्त झालं इकडे, मस्त वाटलं.
काय पोलीस फॅमिलीचे खूप खूप धन्यवाद. आमचा व्हिडिओ आम्ही कदाचित तिथं संपू. वडापाव खाल्लं तर थोडासा घेणार आहे शूट, कारण मला अजून जायचंय पुढे, पण खूप
<laughs>
कुठे जायचंय?
छान वाटलं. राहू राहू तुझ्याकडे किती दिवस,
राहून जावा, राहून जावा.
किती पण दिवस राहतो नाही नाही.
किती दिवस? <laughs> ही मावशी सगळ्यांना परवडते, पण मावशीला वेळ नाहीये.
हो हो, तेच तर तेच तर.
नाही नाही येऊ ना. आणि तिने मला सांगितलं होतं फॅमिली सोबत या, पण कधीतरी येऊ निवांत श्रद्धा आल्यानंतर
हा.
नाही, आम्हाला वाटलं ना सगळे तुम्ही दोघं
डिसेंबरमध्ये. नाही
हो, मला वाटलं
येताल असं.
नाही ती बोलली होती नाही आज
येणार आहेत.
हा
सुट्टी आहे ना, वर्किंग तुम्हाला पण माहिती आहे ना गव्हर्नमेंटमध्ये वर्किंग
हा, सर पण येणार आहेत असं वाटलं.
हा,
असल्यावर कसं असतं.
हो ना, हो ना, त्यामुळेच तर.
आणि पहिल्यांदा नाही तुमचा स्वभाव तिचा स्वभाव मला माहिती होता, यायला काय हरकत नव्हतं, पण मी मेन पार्सल द्यायला आले, नंतर निवांत कधी तर गप्पा मारण्यासाठी येऊया.
हा. हो, नक्की.
निवांत म्हणजे वर्ष झालं येतो म्हणून.
दीड दीड
<laughs>
<laughs> भाऊजी पण दरवेळेस बोलायचे तिला येतो बोलता, ते येतात की नाही हा असं
वर्ष झाले, दीड वर्ष. त्यामुळे
वर्ष वर्ष झालं, काय खरं नसतंय म्हणलं.
जायचं. नाही नाही चालतं चालतं कधीतरी ठीक आहे.
त्यामुळे.
आणि रश्मीने म्हणजे एवढं पेशन्स ठेवून कधीही एकदाही चुकीचा शब्द नाही वापरला, ते मला खूप कौतुकाचं आहे. कारण बघा तिने ऑर्डर दिले, पैसे दिले, सगळं दिलं, तरी मी वेळेवर नाही दिले तर तक्रार, कारण किती सण झाले,
हो.
हा,
दसऱ्याला घालते, गणपतीला घालते, दिवाळीला घालते, आता संक्रांत आले, संक्रांतीला घालेल किंवा नंतर कधीही घालेल.
नाही मस्त, नाही मस्त झाले
हा
आणि
यांना दोघींना.
हा हा.
मेन छोटी खुश झाली, ते मला खूप छान वाटलं. काय गिफ्ट आवडला?
आवडलं, खूप आवडलं.
खूप आवडला. आणि ती अशी अशी पारूसारखी फिरते <laughs>
खूप जास्त आवडलं. ती नुसती अशी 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 करून फिरायला
पारू सिरियल मधली पारू.
पारू सिरियलमध्ये.
लागली ती जास्त.
पोरं किती का काही नसतं, प्रेमाने जे करतो ना ते मुलांना ते दिसतं.
हो हो,
आणि दोघं आल्यावर मला ओळखले बिलकुल. हा तर सांगितलं पण तुम्ही काय करता काय नाही, म्हणजे आपण घरी कसं
सगळं सगळं सांगितलं.
हा
बोलतो, कसं वागतो, आपण कुणाबद्दल बोलतो, हे मुलंही गृहीत घे म्हणजे
हा, माहित असतं ना कोणी येतंय काय
हो हो.
येतं लक्षात, त्यामुळे ते तेवढं व्यवस्थित वागतात.
करतंय.
त्यामुळे घरी
मी ब्लॉग कोणाकोणाचे बघते तर त्याला बरोबर माहिती आहे ते.
हा आणि मी काय का म्हणजे मुलांनाही तुमच्या आयुष्यातल्या बऱ्याच गोष्टी ज्या असतात ते त्यांच्या पाण्यात येतात, त्यामुळे कोणी आलं ना ते तेवढं रिस्पेक्ट देतात.
हो हो, माहिती असतात.
वडापाव खायचंय की नाही सांग बाबा?
खायचंय, खायचंय, खायचंय.
खायचंय खायचंय, चालेल, आम्ही वडापाव खातो.
एक वेळ झाला मग.
खूप भूक लागले, पेट मध्ये चुहे
काय खायचं ते तिकडे गेल्यावर ठरेल.
<laughs> काय
काढत आहेत.
वडापाव खायचं की दुसरं काय होईल
म्हणतो?
पेट मध्ये चुहे खादडत आहेत.
माहिती.
ए पेटमध्ये चुहे खादडतात, हे मराठी आणि हिंदी असं नाही, खूप
चुहे चुहे खादड.
हा, आपण
गोड आहेत, अर्धी हिंदी हे असंच आहे.
अर्धी मराठी अर्धी हिंदी आहे.
हे हे वडापाव आहे आणि अम नम नम नम.
हा हा चालेल चालेल.